तर बघा मंडळी, आपला मित्र पण येत आहे बोर्ड समोरून, मित्र पण येत आपला बोर्ड समोरून. काय हालतो मग भरपूर दिवसानंतर सकाळ सकाळ.
हा मित्र, कसं आहेस? बरं आहेस ना?
हो बरं आहे बरं आहे बरं आहे. तर मंडळी आम्ही कुठे आलो आपण बोर्ड?
आरे कॉलनीमध्ये एक फेरफटका सकाळी सकाळी मस्तपैकी थंड वाजते एकदम.
थंडीची मजा घ्यायला आलोय. थंड वातावरण नाही जरा, बघूया चला. तुम्ही पण आमच्या व्हिडिओ आमचे व्हिडिओ बघत राहा, आमच्या सोबत राहा.
हा रस्ता आहे ना?
मंडळी, सकाळी सकाळी पहाटे एकदम साडेसहा वाजलेले आहेत आणि आम्ही आता देवीच्या मंदिरामध्ये जातोय. तर बघा, एकदम शांत आणि मस्त वातावरण आहे. हे आहे आपलं स्वयंभू श्री गावदेवी मंदिर. तर मंडळी, सकाळी मंदिरामध्ये आलो, मस्त की दर्शन झालं. नशीब बघा आमचं की नेमकं आरती चालू होती आणि त्यावेळेस आम्ही मंदिरामध्ये एकदम पोहोचलो. आरती मस्त पूर्ण आरती झाली, व्यवस्थितपणे दर्शन घेता आलं. आता पुढे कुठे छोटे मोठे स्पॉट असतील ते आपण कॅप्चर करू.
तर मंडळी, छानपैकी आमचं दर्शन झालं. दिवसाची सुरुवात बोलाल तर एकदम कशी झाली बोर्ड एकदम तर देवाचे दर्शन करून, देवीचं दर्शन करून आशीर्वाद घेतले आणि आता पुढचा आपला दिवस एकदम चांगला जाईल.
एकदम मस्त.
चला मंडळी, तर आपण बघूया इथं अजून काय फिरण्यासारखं आहे आहे भरपूर आहे, आपण बघूया मग पुढचे स्पॉट. पण मॉर्निंग वॉक करायला आलं वाटतं.
मॉर्निंग.
<laughs>
बघा मंडळी, सकाळी लोक मॉर्निंग वॉकसाठी हाच रस्ता चॉईस करतात. पुढे न्यूझीलंड हॉस्टेल आहे, तिकडे जात होतो आम्ही. हा
होता पहिले
आता सगळं झालंय ना,
ना
चांगली वाटली. झाडाचं झाड मग किती मोठं आहे,
जपली पाहिजे.
दुर्मिळ आहे बाबा इकडे सगळं. बघा सगळी माणसं वॉकसाठी आलेली आहेत तिथे. मस्त सगळी शांत.
पण शुद्ध हवा राहिली कुठे मुंबईमध्ये? अरे
हे कोणतं ग्राउंड आहे रे? मस्त आहे बघ, झाडं लावले सगळी
हे फक्त काम नाही आपल्याला करण्यात आहे.
आपल्यासाठी आहे.
मुंबईमध्ये शुद्ध हवा भेटते कुठे? आरे कॉलनीची आले.
हा ते पण आहे म्हणा. आणि थंडी आहे पण एवढी नाही लागत जशी गावी थंडी लागते. गावी तर समोर तुला गाडी चालवताना रस्ता पण दिसणार, धुकं पूर्ण धुकं आहे. आता दोन दिवसापूर्वी जाऊन आलो ना गावी, एक नंबर मस्त एकदम.
हा
तुला सुट्टी असती ना तर मजा आली असती गावाला जायला.
हम्म
बघूया दोन तीन दिवसामध्ये सुट्टी भेटली तर जाऊया गावी परत.
सुट्टी भेटली तर जाऊया.
आहे ना मस्त की थोडा एन्जॉय करू गावी जा.
ते रॉंग आलो आपण, रॉंग आलो, रॉंग.
कबूतर बघ किती आहे ना.
तू तर बोलतो ना सर, हा येतो चेकण्यात
हो हॉस्टेलला जायचं मग.
हॉस्टेलला येतं नाही आपण, तो येतो ना गोरेगाव चिकण्याहून.
हा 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 अच्छा. अरे दूध डेअरी तबेला किती असेल अंदाजे तबेला इकडे?
इथे कमीत कमी आठ ते दहा तबेले आहेत त्या जवळपास एरियामध्ये. तर हा पहिला, आता हा नाही, आता तुला दाखवतो ना, हा पहिला.
आता राहिलेत की. हा पहिला तबेला.
ठीक आहे, इकडे सुरुवात सुरुवात पकड, पुढे आपण तुला दाखवतो.
अच्छा अच्छा. नाही तर मला वाटतं की फक्त सात ते आठ तबेला म्हणजे पुरे आरे कॉलनीमध्ये.
नाही नाही, भरपूर आहे तबेला.
आरे दूध डेअरी म्हटल्यानंतर गोरेगावमध्ये फेमस.
आधी डेअरी पण आपण दाखवूया आपल्या व्हिडिओमध्ये.
हा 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 हा
पण त्यांनी सध्या आरे तर जरा बंद, हा बंद आहे, बंद आहे, पण आपण दाखवूया.
बंद आहे ना ती डेअरी आता? Okay okay okay. आपला मस्त मॉर्निंग वॉक करताय.
पुऱ्या मुंबईमध्ये मला वाटतं गोरेगाव आणि नॅशनल पार्क आता एवढेच झाली जागा राहिले, नाहीतर पूर्ण उंच उंच बिल्डिंग आणि काय टॉवर उभे राहिलेत.
आहे तो
नशिबान आपण ती गोरेगावमध्ये राहतो सध्या तरी, एवढं तरी आपल्या नशिबात. म्हणजे मुंबईला आल्याच्या नंतर गावचा प्रश्न वेगळाच आहे. काही वर्षानंतर हे सगळं असेल नसेल काय सांगू नाही शकत, कारण मोठे मोठे प्रोजेक्ट तिकडे आता तयार होते.
नाही, पण हे आरे आरे कॉलेज होणार हे. हा रिझर्व एरिया फॉरेस्ट.
कारण बघ आता तू बघ ना, मध्ये सगळं ह्या लोकांनी मेट्रोचं कारखाना ते तयार झालं, त्याच्यावर परत विरोध भरपूर झाला होता.
त्या मॅट्रोचं कार हा ते तेव्हा भरपूर झालं, पण झालं ना ते शेवटी कारशेडचं झालं.
हा झालंच ना शेवटी.
पण आता
क्रॉसिंगला थोडा त्रास होता इथे. सूर्य उगवायला लागला रे बाबा.
पाच मार्केट आहे, मार्केट सगळं आहे.
इकडे आहे पाच नंबर नाही इकडे ह्या बाजूला.
हा हे सगळं पाच नंबर आहे. हे वय महाराज
काय करायचं, चहा नाश्ता करून घेऊया असेल तर.
काय सुद्धा आहे.
मग काय करूया, हा चल चहा नाश्ता असेल तर बघूया ना.
नंतर तिकडे जाऊया काय.
पंचवटी व्हेज. हा मेन सिटी गोरेगावला जाणारा रस्ता, हा इकडे रॉयल पाम आणि हा पवई.
चला या मंदिर चाय चाय नाश्ता करूया.
मस्त की चाय नाश्ता करेगा असं भाई, गरम गरम वडापाव मारताव.
चला टेस्ट करून बघूया. चटणी लावून घ्या पहिले,
हम्म,
बघूया.
कसं आहे? मस्त आहे.
मस्त आहे,
तर मला पण खाऊ दे.
फ्रेश आहे मस्त फ्रेश.
मस्त वडापाव आणि गरम गरम गरमागरम चाय.
पण घेतोय वडामध्ये चव मस्त आहे,
हे कॉम्बिनेशन बोर्ड एकदम बेस्ट कॉम्बिनेशन ना, वडापाव आणि चाय सकाळ सकाळी मस्त.
एकदम भारी आहे.
चला सांग आता टेस्ट करून.
या मंडळी वडापाव चाय
या वडापाव आणि चाय मस्त आहे की. तर बघा मंडळी, भूक थोडी जास्त लागली आहे नाश्त्यासाठी.
गरम गरम
गरम गरम मेंदूवडे आलेले आहेत,
एकदम कुरकुरीत
कुरकुरीत आहे एकदम. बघा हा, टेस्ट करून सांगा आता बोर्ड.
मेंदूवडा प्रश्न नाही. आरे कॉलनीमध्ये आणि मेंदूवडा नाही वाटत तर मजा काय. सांबार लय भारी. चला चल बाबा सुरुवात, ताव मार. सांबार लय भारीच झालं रे, एक नंबर सांबार झालेला आहे. आणि आता आरे डेअरी जाऊया आपण. आरे डेअरीला बघूया काय तिकडची सिच्युएशन आहे, कसं काय आहे ते अजून. हा रॉयल पाम रस्ता, रॉयल पामला ना तो रॉयल पाम आरे डेअरी. कोणता तरी मठ आहे रे, स्वामी समर्थांचा मठ आहे ना, आतमध्ये आहे जास्त. Okay okay okay. हा रस्ता स्वामी समर्थांचा मठाकडे जातो. हा हा काम खडं आहे, पावसामुळे खराब झाला होता. हा हा बघ तबेला, हा मोठा तबेला आहे रे. गोरेगाव सकाळी कामावर जाण्यासाठी मस्त वातावरण, एकदम स्वच्छ. इकडे क्वार्टर्स आहेत. वाघ वगैरे आला का रे इकडे? वाघ येतात. रात्री गावात धोकेदायक आहे तिकडे आपल्याला. हा रात्रीची एवढ्या जंगल खंडात लोक गाडी चालवतात, काय भरोसा वाटत काय कडक रात्री काय करणार आहे. अरे बापरे, अरे डेअरीची काय अवस्था झाली रे. अख्ख्या मुंबईला दूध पुरवणारीची ही आज अवस्था झाली. बघा रे बापरे, भंगारच करून टाकले सगळं लोकांना. काय रे, एवढ्या माणसांचे जॉब पण गेले ना.
तर बघ कशी बंद पडली हो सडक.
अरे डेअरीचं तुम्हाला जवळ फोकस करतो.
जा तिकडे जाऊन घे वाटलं.
नाही काय हरकत नाही, इथून दिसते रे. ओके चल आता पुढे, इथून पुढून पुढे
पुढे आता आपण जाऊ बिजून हॉस्टेलला.
मेन गेट, मेन गेट कुठला यायचा?
तेच आहे बघ ते मेन तो आरचं सिम्बॉल आहे.
हे अच्छा ओके, हा ते सिम्बॉल आहे, तेच मेन गेट आहे.
हा
शाळेतली मुलं सकाळी पायी चालत जाते. अरे गावची आठवण आली. आम्ही पण स्वतः पायी चालत जायचो शाळेमध्ये, एक तास पाऊण तास चालण्यासाठी. आता ठीक आहे, आता सगळं रस्ते चांगले झालेत. आता कोण सायकल शिवाय जात नाही रे. आता बाईक पण घेऊन शाळेमध्ये जातात बरं. प्रगती आहे, गावाची पण प्रगती झालेली आहे. गाव ते गाव रे, किती पण मुंबईला राहिलो ना, गावाची आठवणच येते शेवटी.
हा रस्ता पुढे कुठे जातो लेफ्ट साईडला.
पुढे काय?
पुढे पिकनिक पॉईंट आहे इकडे left साईडला,
हा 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 pic picnic point.
Powai L N T.
Okay, Powai L N T. Adarsh Nagar, Aarey dairy, Aarey hospital, dairy Vidhan Sanstha, New Zealand hostel, C E O bungalow. म्हणजे लोक ऑफिसर लोकांचे बंगले सुद्धा पुढे आहेत. हा एकदम थंड हवा.
सगळे जॉगिंग मॉर्निंग वॉकला सकाळी सकाळी.
अच्छा, इकडे जॉगिंग वगैरे, म्हणजे लोक जॉगिंग साठी इकडे. असं एकदम थंड हवा, एकदम फ्रेशनेस. अजीब दास्तान है, कहा शुरू कहा खत्म.
दोस्ती नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. New Zealand hostel. तर आपण न्यूझीलंड हॉस्टेलला पोहोचलो आहोत आणि या ठिकाणी समोर हॉस्टेल आहे, न्यूझीलंड हॉस्टेल, इंग्लिश नाव. आणि ते मैदानमध्ये बघा मस्त की पोरं खेळत आहेत. मैदानच कमी राहिले गोरेगावमध्ये आता सध्या तरी. जॉगिंग ट्रॅक ले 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 काय बंड्या.
तर मंडळी बघा, आता हे गोरेगावमधलं मला तर वाटतं, म्हणजे मला असं वाटतं की गोरेगाव स्टेशन साईडला एक आहे कुठेतरी छोटंसं ग्राउंड आणि हे एक बस आता हे पांडुरंगवाडी साईडला.
पांडू पांडुरंगवाडी ना?
आणि बस आता हे एवढेच जे ग्राउंड आहे मुलांना खेळण्यासाठी तेच उरलेत. इथे माहिती आहे घोडा, आम्ही शाळा कॉलेज होतो ना तेव्हा रविवार सकाळी यायचो,
हम्म ओके,
ते जोपर्यंत बॉल दिसत नाही तोपर्यंत आम्ही क्रिकेट खेळायचो संध्याकाळपर्यंत.
खेळ संध्याकाळपर्यंत. नाही रे, आमची पण आम्ही म्हणतो म्हणजे गावी खेळायचो, पण आमच्यात तर आमचा बाजूचा गाव खांबेरे म्हणून, म्हणजे इंडिया पाकिस्तानची कशी जंग तशी जंग व्हायची आमची पण, सकाळ ते संध्याकाळपर्यंत तेच. आणि आपण कसं तुम्ही मुंबईला कसे सहा सहा बॉलरची एक ओव्हर असते ना, आमच्याकडे हा ओव्हरचा प्रकार नव्हता. दोन विनिंग टेस्ट मॅच कशी एक बारा <laughs> बारा प्लेअर आउट नाही तोपर्यंत चालूच राहायचा.
फोन ऑलरेडी होईपर्यंत पूर्ण. वा, खूप आठवण आहे या ग्राउंडच्या. इथे इथेच आम्ही असायचो इथे.
म्हणतात ना, गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी.
तर मंडळी, आजचा आरे कॉलनीमधला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
चला भेटूया आपण एक नवीन पुढच्या काय व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आमचे व्हिडिओ बघत राहा आणि आमच्या सोबतच राहा.
चॅनलला सबस्क्राईब.